नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेचे माजी अध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान व डॉक्टर संजय बंग यांचे शिवसेनेत घरवापसी, तर ॲडव्होकेट इफ्तेखार खान हाजी गुलाब खान यांचा शिवसेनेत प्रवेश. आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी नगर परिषद दिग्रसचे माजी अध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान व डॉक्टर संजय बंग यांची शिवसेनेत घरवापसी झाली आहे. तर एन एस यू आयचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष तथा युवक काँग्रेसचे माजी यवतमाळ जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इफ्तेखार खान हाजी गुलाब खान यांनी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश केला आहे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी यवतमाळ येथे शिवसे तिघांचाही शिवसेनेत पक्षप्रवेश करून घेतला. यावेळी पराग पिंगळे, जीवन पाटील, शिवसेनेचे दिग्रस शहर प्रमुख संजय कुकडी उपस्थित होते. येणाऱ्या नगर परिषद दिग्रसच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर संजय बग बंग प्रभाग क्रमांक दोन मधून तर नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेनेचे उमेदवार असू शकतात असा अंदाज व्यक्त होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.